हॅलो, वजन कमी करायचा प्रयत्न करताय पण कमी होत नाहीये का? खाताना मन मारावं लागतंय का? जिमला जायला जमत नाहीये का? तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठीच आहे. जिमला न जाता, मन न मारता, उपाशी न राहता वजन कमी करण्याच्या सोप्या टिप्स आज मी शेअर करणार आहे. तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. जेवायला बसायच्या आधी नाही नाही ॲक्च्युली स्वयंपाक करतानाच हे कॉन्शियसली लक्षात ठेवायचं आहे की आपल्या पोटात काय जाणार आहे. म्हणजे आपण किती खातो यापेक्षा आपण काय खातो हे जास्त इम्पॉर्टंट आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर एक मीडियम साईजची काकडी खाल्ली तर तुमच्या बॉडीमध्ये चोवीस ते पंचवीस कॅलरी जाणार आहेत, ओके. पण तुम्ही जर एक वडापाव खाल्लात तर तुमच्या पोटात फक्त एक वडापाव नाही, तब्बल दोनशे त्रेसष्ट कॅलरी जाणार आहेत. बाप रे, कम्पॅरिझन बघितली का? या हिशोबाने एका वडापावच्या कॅलरीजमध्ये तुम्ही दहा ते अकरा काकड्या खाऊ शकतात. केलाय असा कधी विचार तुम्ही? ज्या वेळेला आपण खाण्याआधी त्या अन्नपदार्थांची कॅलरीच्या दृष्टीने निवड करतो तेव्हाच आपण आपल्या पोटावर कृपा करत असतो. एक लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या पोटाची चिंता करायची आहे, जिभेची नाही. जर जिभेच्या नादाला लागलो तर मग सगळंच अवघड आहे. तुम्हीच बघा ना, व्हिडिओ पॉज करून आठवून बघा बरं, आज सकाळपासून तुम्ही तुमच्या बिचाऱ्या इवलूशा पोटात काय काय भरणा केला आहे ते. प्रॉपर जेवण सोडून आपण कितीदा तोंडात काही ना काही टाकत असतो आणि हे आपल्याकडून अगदी नकळतपणे खाल्लं जातं, आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. फॉर एक्झाम्पल, टी व्ही बघताना रिकामं बसण्यापेक्षा सोबत काहीतरी खायला छान वाटतं म्हणून खाणे, किंवा चार पाहुणे मित्र आले म्हणून आपण त्यांना कंपनी देण्यासाठी नाश्ता करणे. मग आपण नुकतंच जेवणाच्या ताटावरून उठलेलं का असेना, बरोबर ना? तर काहींना उगाचच फ्रीज उघडून बघायची सवय असते, मग त्यामध्ये फ्रूट्स देखील असतात पण ते उचलत नाहीत, पण तोंडाला जे चटपटीत, आंबट, गोड लागणार तेच ते उचलणार. या सगळ्या सवयींमुळे शरीराला गरज नसताना सुद्धा आपल्या पोटात विनाकारण अवास्तव कॅलरी जमा होतात आणि त्याचं चरबीमध्ये रूपांतर होते आणि वजन वाढतं. आता काय आणि कसं नाही खायचं हे समजलंय, पण मग काय खायचं, केव्हा खायचं ते बघूया. मी हे स्वतः करून बघितलं आहे आणि माझ्या पेशंट्सला देखील सांगितलं आहे, त्यांचे रिझल्ट्स देखील मी बघितले आहेत, म्हणूनच तुमच्याशी शेअर करते. जेवणाच्या आधी एक काकडी, एक गाजर आणि एक टोमॅटो यांच्या स्लाइस कापून घ्या आणि त्याची एक प्लेटच तयार करा आणि पहिले ही प्लेट संपवा, यानंतर जेवणाचं ताट घ्या. यामुळे काय होते तर पौष्टिक तत्व आणि फायबर तर पोटात जातातच, पण शिवाय पोट लवकर भरून आपल्या पोळीच खायचं प्रमाण कमी होतं. आता साहजिकच पोळी कमी झाली म्हणजे ग्लुटन इंटेक कमी झाला, म्हणजेच वेट लॉसला मदत होणार. हे तुम्ही नक्की करून बघाच. आता पुढचा मुद्दा असा आहे की दिवसभरामध्ये आपण खाल्लेल्या अन्नाला पचण्यासाठी चालनाच देत नाही. म्हणजे काय करतो बरं आपण, तर एखाद्याचा बैठेकामाचा व्यवसाय असेल किंवा जेवण झाल्यावर येणारी ग्लानी असेल किंवा निव्वळ आळशीपणा असेल, पण बऱ्याच वेळेला संपूर्ण दिवसभरातील एकूण पायी चालणे हे खूपच कमी असते.
असे म्हणतात की दिवसभरात दहा हजार स्टेप्स चालल्यानंतर वेट लॉसला मदत होते, पण या स्टेप्स खूपच वाटतात. यासाठी सोपा उपाय सांगते. बायकांच्या तर घरात आवरण्यामध्ये बऱ्याच स्टेप्स चालल्याच जातात, तरीसुद्धा ज्या वेळेला आपण फोनवर बोलतो त्यावेळी एका ठिकाणी बसून न बोलता फिरत फिरत बोलावे, म्हणजे दोघंही कामे होतील आणि किती स्टेप्स चालल्या गेल्या हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तसेच लिफ्टचा वापर न करता पायऱ्यांचा वापर करावा. या साध्या साध्या गोष्टी करून आपण आपले चालणे वाढवणार, त्यामुळे आपण कन्झ्युम केलेल्या कॅलरी खर्च होतात आणि त्याची साठवणूक होऊन वजन वाढत नाही. ही सगळी बडबड फक्त यासाठी केलेली आहे की तुम्ही खाताना आणि खाल्ल्यानंतर ते जिरवताना जरा कॉन्शियस राहाल, ही माझी अपेक्षा आहे. पुढचं गोष्ट आहे पाणी. आता ऐकायला एकदम साधे वाटतंय, पण जेव्हा तुम्हाला समजेल की वजन कमी करण्यामध्ये पाण्याचा किती महत्त्वाचा रोल आहे, त्यावेळेला तुम्हीसुद्धा म्हणाल की मला हे जरा आधी माहीत हवे होते. तर पहिलं आहे की पाण्यामध्ये झिरो कॅलरीज असतात, बरोबर? त्यामुळे तुम्ही दोन लिटर प्या, चार लिटर प्या, तुम्हाला त्याच्यातून कॅलरी इंटेक होणारच नाही आहे. दुसरं म्हणजे पाणी पिल्यामुळे आपली जी सुडो हंगर असते, म्हणजे खोटी भूक असते, ती नाहीशी होते. त्यामुळे आपण विनाकारण जे बकाबका गोष्टी खातो त्या टाळल्या जातील. पुढचं आहे चयापचय क्रिया जलद करतंय, म्हणजे शरीरातील मेटॅबॉलिझम वाढतं आणि त्यामुळे पचन प्रक्रिया फास्ट होते. पुढचं आहे की शरीरातील सर्व प्रकारचे वेस्ट आणि विषारी पदार्थ पाणी शरीराबाहेर टाकते. त्यामुळे हे सर्व गुणयुक्त जे पाणी आहे ते दिवसभरात आपण तीन ते चार लिटर तरी प्यायला हवे आहे. पुढचं आहे झोप, जी सगळ्यांना खूप आवडते, पण ती कधी आणि कशी घ्यावी हेच समजत नाही. तर आपली जी झोप आहे ती त्या हार्मोन्सवर काम करते जे भूक आणि ग्लुकोजवर काम करतात. झोपेमध्ये संपूर्ण रक्तप्रवाह हा पोटाकडे जातो आणि आपली पचन प्रक्रिया फास्ट होते आणि हे पचन झाल्यानंतर आपल्या पेशी रिज्युनेट होतात, त्यामुळे शरीराचा स्तर उंचावतो. झोप एवढं सगळं काम करते, त्यामुळे सात ते आठ तास झोप घेण्याचा प्रयत्न नक्की करावा. यामध्ये दुपारची झोप मी अजिबात सांगितलेली नाहीये बरं का. हां, आता सर्व व्हिडिओचा सार मी शॉर्टमध्ये सांगते. पहिलं म्हणजे खाताना कॅलरीचा अंदाज घेऊनच खा. दुसरं म्हणजे खाऊन झाल्यानंतर एका ठिकाणी न बसता कमीत कमी वीस मिनिटे तरी चाला. पुढचं म्हणजे दिवसभर शरीराला मुवमेंटमध्ये ठेवा, म्हणजे सतत हालचालीमध्ये ठेवा. पुढचं आहे पाणी भरपूर प्या आणि झोप पुरेशी घ्या. फक्त व्हिडिओवर व्हिडिओ बघून काहीच होणार नाहीये. उठा आणि प्रयत्न करायला सुरुवात करा. हे फॉलो तर करून बघा, एवढ्या अवघड गोष्टी सांगितलेल्याच नाहीयेत मी. वजनात जर तुम्हाला बदल दिसला तर नक्की कमेंटमध्ये कळवा, मला बरं वाटेल. धन्यवाद.